नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आपण लोणी परिसरात आलो आहे, तर आपण पशुखाद्य संदर्भात काही प्रोडक्ट दिले ते शेतकऱ्यांना, त्याविषयी त्यांच्याकडून स्वतः आपण माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
पोपट नामदेव भुसार.
आपण काय वापरलं होतं?
कामधेनू.
कामधेनू नावाचं त्यांनी हे प्रोडक्ट वापरलं होतं, तर याविषयी तुम्हाला काय रिझल्ट भेटला?
याविषयी आपल्याला आपलं दुधाचे 2-3 पॉईंट फॅट वाढली, डिग्री वाढली आणि गाई जे शेण पातळ देत होत्या ते घट्ट झाले.
घट्ट झालं. दूध वाढलं का?
हो, दूध वाढलं 2-3 लिटर.
2-3 लिटरने दूध वाढलं आणि फॅट वाढले. अशा प्रकारे त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटला. तर यांनी शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
सर्व शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. तर माझा हा एकच संदेश असेल का हे किती दिवसाचं रिझल्ट भेटला?
आपल्याला 6 ते 7 दिवसामध्ये रिझल्ट भेटला.
6 ते 7 दिवसामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटला आणि यांनी हे कंटिन्यू केलं तर अजून चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटेल त्यांना, बरोबर की नाही?
बरोबर.
तर हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावे अशी त्यांना आवश्यक वाटतं का नाही वाटतं?
वाटते ना.
वाटतं, बरं. हे त्यासाठी सर्वांनी आमच्या कमेंटमध्ये नंबर वगैरे, आम्ही माझा नंबर आहे 9604268255, तर कॉल करावा आणि संपर्क करावा. धन्यवाद.